नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ड्रोननी आपल्या सोयाबीनवर केलेली फवारणी. तर मित्रांनो, ज्या सोयाबीन म्हणता येईल, भात पीक म्हणता येईल किंवा फळबागा म्हणता येईल, ज्या पिकामध्ये माणूस म्हणजे रोजगार भेटत नाही फवारणी मारासाठी, तिथे आपण ड्रोनचा उपयोग आणि फवारणी मारून घेतली जाते. तर आपल्याला माहिती आहे सोयाबीन सुरुवातीला आपण तणनाशक म्हणता येईल का एक दोन फवारणी आपण सोयाबीनमध्ये चण्यामध्ये मारतो रोजदार म्हणजे प पंपाने, रोजदाराच्या हाताने. पण नंतर सोयाबीन मोठं झाल्यावर त्यामध्ये प पंपाने म्हणजेच माणसाच्या हाताने फवारणी मारणे खूप कठीण असे जाते आणि वरतून सापाचं विचवाचं एक भीती पण असते, कारण की खाली काही दिसतच नाही. म्हणून खूप सारे शेतकरी ड्रोनचा उपयोग करून फवारणी मारतात. पण मित्रांनो, ड्रोनच्या फवारणीमध्ये आणि आपल्या पेट्रोल पंपची फवारणी घ्या किंवा इलेक्ट्रिक चार्जिंग पंपची फवारणी घ्या, यामध्ये खूप फरक असतो. म्हणजे काही फायदा पण होतो, जसा पाणी पाण्याची बचत होते, औषधी हे तेवढीच लागते, पण जसं म्हणता येईल की आपण पाचशे लिटरमध्ये जेवढा फवारा होते हा फक्त पन्नास लिटरमध्येच ड्रोननं फवारा होऊन जाते. औषधीचे प्रमाण तेवढेच असते. म्हणजे जर आपण दहा पंपाचं औषध हे फक्त आपण डायरेक्ट दहा लिटरसाठी टाकतो आणि बारीक असा म्हणजे म्हणता येईल का फवारा मारून घेतो, जो म्हणता येईल का धुयार असे सोडल्यासारखे, आणि खूप स्पीडने आणि हवेच्या याने फवारा मारल्या जाते मित्रांनो, म्हणून हा फवारा बसते पण. आणि पण सर्वात मोठा एक दुसरा फायदा म्हणता येईल की आपला वेळ वाचतो, वेळेची बचत. अरे पण मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जसं आपल्या पंपाच्या फवारणीने झाड ओले होते तसे ड्रोनच्या फवारणीने ओले होत नाही, म्हणजे एक मॉइश्चर फक्त असते त्या नमी म्हणता येईल. कारण की आपण पाहू शकतो जसं धुकं असते तसा पूर्ण फवारा आपल्या पिकावर बसल्या जाते, धुकं बसल्यासारखं, म्हणून तो त्वरित वाळून जाते. ड्रोनचा सर्वात एक चांगला फायदा मित्रांनो का आपली वेळेची बचत. जेवढा म्हणजे आपल्याला पाच एकर मारासाठी जर समजा माणसाच्या त्याने पंपने मारण्यासाठी जर एक दिवस लागत असेल, चार पाच तास लागत असेल, तर ड्रोननी फक्त म्हणता येईल का अर्ध्या तासात ते एक तासात, एक तास लय झाला, अर्ध्या पंचेचाळीस मिनिटांपर्यंत पूर्ण पाच एकर मारून होऊन जाते. एक वेळेची खूप अशी बचत होते आपली. म्हणजे जर पावसाळ्यामध्ये पाणी आला, आपल्याला माहीत आहे जर दिवसात पाणी आला तर आपली फवारणी वाया जाते, पण ड्रोननी तसं नाही, एका तासात फवारणी मारून मोकळं होऊन जाते. पण सर्वात मोठा घाटा नाही म्हणता येईल, पण एक शेतकऱ्याची चिंता की शेतकऱ्यांना एक काळजी असते की खरंच ते फवारणी आपल्या पिकावर बसली का नाही, याचा फायदा होणार की नाही. कारण की आपल्याला आपण माहीत आहे आपण पीक म्हणता येईल सोयाबीन म्हणता कोणतंही पीक आपण जेव्हा पंपाने मारतो तेव्हा ते पूर्ण ओलं होऊन जाते. यामध्ये कसं ओलं नाही होत, म्हणजे कमी पाण्यामध्ये मारले जाते, औषधी तेवढीच लागते, पण कमी पाण्यामुळे मग तेच फवारणी बसली की नाही, कीड जाईन का नाही, फायदा होणार की नाही, हा थोडा शेतकऱ्याला शेतकऱ्याला ही थोडी चिंता असते.
पण जिथं पंपाने फवारणी मारणं अशक्य आहे तिथं ड्रोनचा उपयोग करणे केव्हाही चांगले आणि ड्रोनचा उपयोग केला जाऊ शकतो जिथे आपल्याकडे पर्याय नाही बा.
मित्रांनो, ड्रोन घेण्यासाठी आपल्याला भारत सरकारकडून पन्नास टक्के सबसिडीसुद्धा दिली जाते, पण ते घ्यायच्या आधी आपल्याला ड्रोन उडवण्याचं प्रशिक्षण घ्यावं लागते आणि ते प्रशिक्षण घेऊन आपल्याला सर्टिफिकेट मिळाल्यानंतर तरच आपण ते त्या कंपनीचं, जसं गरुडा झालं, अशा काही कंपनीचं ड्रोन घेऊ शकतो आणि त्यावर आपल्याला पन्नास ते साठ टक्के अशी सबसिडीसुद्धा मिळते. म्हणजे पूर्ण ड्रोन आपल्याला तीन ते साडेतीन लाखापर्यंत किंवा चार लाखापर्यंत पोचून जाते, म्हणजे मिळून जाते दहा लिटर टंकीवाले. पण मित्रांनो, ड्रोन हे आपल्या जे म्हणता येईल का तीन एकर चार एकर ह्या शेतकऱ्यासाठी खरंच फायद्याची आहे का नाही आहे हे तुम्हीच ठरवा.